महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे. नमस्कार, बोल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नवनिर्वाचित खासदार माननीय श्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्यावर रिक्षा चालक नाराज अशी बातमी वाचली आणि खूप वाईट वाटलं. मुरलीधर अण्णा मोहोळ निवडणुकीला उभे राहिल्यापासून ते पुणे शहरातील सर्व रिक्षा संघटनेच्या कृती समितींच्या वतीने मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी शिष्टमंडळाला आतापर्यंत तीन वेळा भेट दिली आहे. प्रत्येक वेळी सविस्तर चर्चा करून त्यांनी रिक्षा चालकांच्या समस्या सोडवण्याचं फक्त आश्वासन दिलं असं नसून त्यांनी माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय परिवहन आयुक्त यांच्याशी पत्रव्यवहार करून तसेच प्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे व जिल्हाधिकारी पुणे यांच्याशी आमच्या समोर प्रत्यक्ष फोनवर बोलून प्रतिदिन पन्नास रुपये दंड रद्द करण्यात यावा यासाठी सातत्याने पाठपुरावा केला आहे. काल दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी माननीय खासदार मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी मला स्वतः दुपारी तीन वाजता फोन करून सायंकाळी पाच वाजता न्यू सर्किट हाऊस येथे कृती समितीच्या वतीने सर्वश्री बाबासाहेब कांबळे, आनंद उर्फ बंडूसेठ तांबे, बापू भावे, आबा बाबर, एकनाथ ढोले, किशोर चिंतामणी, पंकज जैन, विजय रवळे, मोहम्मद शेख, मेहमूद शेख, प्रकाश झाडे, प्रदीप भालेराव, बाळासाहेब पोकळे, तुषार पवार, सूर्यकांत जाधव, विलास केमसे व असंख्य पदाधिकाऱ्यांसह भेटण्यासाठी गेलो होतो. कुठलाही आडपडदा न ठेवता अतिशय व्यस्त कार्यक्रमात असताना सुद्धा त्यांनी वीस ते पंचवीस पदाधिकाऱ्यांना काल भेट दिली आणि हा विषय माननीय मुख्यमंत्री माननीय नितीनजी गडकरी यांच्याशी चर्चा करून सोडवण्याचे आश्वासन दिले असताना रिक्षा चालक नाराज आहेत हे संयुक्त वाटत नाही, असे बोल महाराष्ट्र माध्यम समूहाशी बोलताना संस्थापक अध्यक्ष समर्थ सेवा रिक्षा प्रतिष्ठान, अध्यक्ष पुणे शहर ऑटो रिक्षा फेडरेशन, वरिष्ठ उपाध्यक्ष महाराष्ट्र रिक्षा पंचायत, राष्ट्रीय संघटक भारतीय ऑटो टॅक्सी बस ट्रान्सपोर्ट फेडरेशनचे आनंद उर्फ बंडूशेठ तांबे बोलत होते.
नमस्कार, मी आनंद तांबे, संस्थापक अध्यक्ष समर्थ सेवा रिक्षा प्रतिष्ठान पुणे शहर व जिल्हा, त्याचप्रमाणे राष्ट्रीय संघटक भारतीय auto taxi bus transport federation. आज आपल्यासमोर व्हिडिओद्वारे लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे आजच्या सकाळच्या लोकमतमध्ये एक बातमी वाचनात आली, ती म्हणजे खासदार मुरली मोहोळ यांच्यावर पुण्यातील रिक्षाचालक नाराज, रिक्षाचालकांना भेट दिली नाही, त्यांचं निवेदन स्वीकारलं नाही, अशा प्रकारचे त्यांच्यावर काही छोटे मोठे आरोप करण्यात आले. खूप वाईट वाटलं आणि एक एका बाजूने हसू पण आवरेना, कारण मी पुणे शहराचा अध्यक्ष या नात्यानं, त्याचप्रमाणे पुणे शहरातील बारा ते पंधरा रिक्षा संघटनेच्या कृती समितीचा एक सदस्य या नात्याने गेल्या महिनाभरात म्हणजे मुरली अण्णा इलेक्शनला उभे राहिल्यानंतर आणि निवडून आल्यानंतर आणि मंत्री झाल्यानंतर कमीत कमी पाच ते सहा वेळा आमच्या सर्व प्रतिनिधींच्या सोबत त्यांची सविस्तर चर्चा आणि मीटिंग झालेली आहे. बरं, नुसती मीटिंग झाली का? तर नाही. त्यांनी या विषयाचा अभ्यास केला की प्रतिदिन पन्नास रुपये दंड हा अतिशय अवाजवी आणि जुलमी आहे आणि रिक्षा व्यवसाय असेल, taxi, car, bus, truck, tempo या परिवहन संवर्गातील सर्व वाहनांना हा नियम जाचक आहे. याच्यावर अभ्यास केला, याच्यावर कुठेतरी कमाल मर्यादा असावी आणि किमान आणि कमाल असा तो दंड असावा की उदाहरणार्थ किमान पाचशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार रुपये हा दंड काही काही अपरिहार्य कारणास्तव जी वाहनं लेट पासिंग झाली त्यांचा लाखाच्या पुढे दंड चाललाय, त्यांच्या रिक्षाची किंमत पण तेवढी होत नाही किंवा इतर वाहनांची किंमत होत नाही. मग मुरली अण्णांनी आमच्यासमोर स्वतः पुण्याचे आर टी ओ संजीव भोर साहेबांना फोन लावला, पुण्याचे कलेक्टर म्हणजे आर टी ए कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री दिवसे साहेबांना आमच्यासमोर फोन लावला. बरं, फोन लावून ते थांबले नाही, त्यांनी लगेच मुख्यमंत्र्यांना पत्र तयार केलं, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र तयार केलं, त्याप्रमाणे परिवहन आयुक्त माननीय श्री भीमनवार साहेबांना पत्र तयार केलं. लगेच या गोष्टीला पाठपुरावा करण्याच्या दृष्टीनं त्यांनी काल मला स्वतः फोन केला, आनंदराव तुमच्या सगळ्या शिष्टमंडळाला घेऊन तुम्ही न्यू सर्किट हाऊसला साडेपाच वाजता या, आपल्याला या विषयावर मुख्यमंत्री आणि परिवहन केंद्रीय परिवहन मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेबांना एक निवेदन द्यायचे आणि त्यांच्यासोबत मीटिंग अरेंज करायचे. एवढं सगळं अण्णा करत असताना सुद्धा त्यांच्यावर असे छोटे मोठे आरोप करणं हे आमच्या मनाला कुठेतरी खटकलेलं आहे. म्हणून याचं स्पष्टीकरण करण्यासाठी मी व्हिडिओद्वारे आपल्यासमोर लाईव्ह आलेलो आहे. सर्व रिक्षा चालक मालक मित्रांना तसेच सर्व वाहनधारकांना आणि सर्व पत्रकार बंधूंना, प्रिंट मीडिया असेल, त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल आणि इतर छोटे मोठे चॅनल्स असतील, यूट्यूब चॅनल्स असतील, या सर्वांना माझी या व्हिडिओद्वारे विनंती आहे की मुरलीधर अण्णा हे अतिशय गरीब घरातून इथपर्यंत आलेले असून त्यांनी रिक्षा चालकांसाठी, वाहनधारकांसाठी गेल्या महिनाभर अतोनात परिश्रम केलेले आहेत आणि प्र प्रत्यक्षरित्या त्यांनी याच्यावर कामकाज चालू केलेलं आहे. जोपर्यंत या विषयाला यश येत नाही तोपर्यंत त्यांनी आमच्या मागे ठामपणे उभं राहायचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. कदाचित एवढ्या दोन दिवसात मुख्यमंत्र्यांच्या सोबत सुद्धा मीटिंग आयोजित करण्याचं त्यांचं नियोजन आहे. आजच ते मुंबईला रवाना झालेले आहेत. येत्या काही दिवसात हा जुलमी कायदा नक्की रद्द करण्यात आपण यशस्वी होऊ आणि याचं श्रेय नक्की अण्णांना मिळेल अशी मला खात्री आहे. तर माझी पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून विनंती आहे की अशा छोट्या मोठ्या आरोपावरून नाराज न होता आपण सर्वांनी एकजुटीनं ही मागणी मान्य होईपर्यंत एकजूट ठेवावी अशी मी या व्हिडिओद्वारे आपणास विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.